नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत अतिशय वेगळ्या पद्धतीचे असे थालीपीठं. तर तुम्ही म्हणाल वेगळ्या पद्धतीचे म्हणजे कसे, तर बऱ्याच वेळेस रात्रीचा स्वयंपाक हा उरलेलाच असतो आणि कोणत्याही गृहिणीला तो टाकून द्यावासा वाटत नाही, बरोबर ना? चला तर मग एक वेगळीच रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. तर इथे रात्रीची एक वाटीभर पत्ताकोबीची अतिशय सुंदर झालेली अशी भाजी होती. त्यानंतर इथे आहे भात, वरण भाताचा बेत झालेला होता. त्यानंतर वरण तर संपलं, पण इथे एक वाटी भात आणि एक वाटी भाजी मात्र उरली होती. आता सकाळी उठून यांचं करायचं काय, तर यांचा बेत बनवला थालीपीठ बनवण्याचा. तर इथे मी एक ऑरेंज कलरचं गाजरसुद्धा किसून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं आलंसुद्धा इथे मी किसून घेतलेलं होतं. त्यानंतर इथे आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला टमॅटोसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये साधारणपणे पोहे खायचे 2 मोठे चमचे आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरवी मिरची आहे कट केलेली 2 ते 3 आहेत. त्यानंतर अजून परत छोटी वाटी आपण इथे तीळ टाकून घेतलेली आहे. तिळीमुळे हे थालीपीठं खमंग लागतात. त्यानंतर आहेत ओवा. थालीपीठं म्हटलं की ओवा ह्या येणारच. त्यांना आपल्या हातावरती असं क्रश करून घ्यायचं की जेणेकरून त्यांचा फ्लेवर जो आहे, जी चव आहे ती या थालीपीठामध्ये छान उतरते. आणि त्यानंतर इथे टाकून घ्यायची आहे कसुरी मेथी, अतिशय 1 ते 2च चमचे आहे. त्यानंतर इथे लसूण आपल्याला कांडून घालायचा आहे, लक्षात ठेवा. छानपैकी तो खलबत्त्यामध्ये कांडून घ्यायचा, त्याचा एक वेगळाच स्वाद येतो. त्यानंतर इथे आहे कोथिंबीर आणि हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे आपल्याला आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आता आपण पीठ टाकून घेणार आहोत. तर साधारण 1 वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थालीपीठं म्हटलं की हा पोटभरीचा नाश्तासुद्धा होत असतो आणि जनरली रात्रीचं जे उरलेलं असतं ते आपण सकाळी नाश्त्याला म्हणून खातच असतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर अजून अर्धी वाटी, अर्ध्याला पण थोडं जास्त आहे, हे ज्वारीचं पीठ आहे. ते ज्वारीचं पीठसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. फक्त 3च पिठांचा आपण इथे वापर करणार आहोत. त्यानंतर आपल्याला अजून फक्त अर्धी वाटी बेसनाचं पीठ टाकून घ्यायचं आहे, कारण की ओवा ज्यावेळेस थालीपीठांमध्ये असतात, कारण की आपण बेसनाचं पीठही त्यात टाकत असतो, त्यामुळे ओवा टाकल्यामुळे अजून या थालीपीठांना खूप सुंदर अशी चव येते. आणि आता आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत साधारणपणे अर्धा चमचा हळद आहे, हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आहे लाल तिखट जवळपास 1 ते 1.5 चमचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट हे कमी जास्त करू शकतात. सगळे जे जिन्नस आहेत ते आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सुरुवातीला पाणी टाकायचं नाही, भात भाजी वगैरे सगळं आपल्याला त्यामध्ये मिक्सअप करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला थालीपीठं हे पटकन आणि सहज थापता येतील. तुम्ही बघू शकता रंगही काय सुरेख येतो आहे जसं जसं आपण पीठ मळतो आहे तसं. तुम्ही बघू शकता इथे माझं पीठ मळून झालेलं आहे आणि अशा पद्धतीनेच ते आपल्याला मळून घ्यायचं आहे, सैलसर मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पहिले तवा तापवून घेतलेला होता आणि परातीमध्ये 2 वाट्या, एक तेलाची आणि एक पाण्याची. पाण्याचा थोडा हात घ्यायचा, काही तेलाचा हात घ्यायचा आणि त्यानंतर याचे गोळे तयार करायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त आकाराचे तुम्ही गोळे करू शकतात. अशा पद्धतीने गोळा तयार करायचा, अशा पद्धतीने त्याला शेप द्यायचा आणि तवा हा मी थोडा पहिले गरम करून घेतलेला होता, त्यावर थोडं तेल टाकायचं आणि आपल्याला आता हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ते तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे आणि ते अशा पद्धतीने छानपैकी थापून घ्यायचं आहे. इथे मी कापड वगैरेचा कधीच वापर करत नाही, मी डायरेक्ट तव्यावरती ते हातानेच थापत असते आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर पद्धतीने ते थापले जातं. थोडं मध्ये मध्ये आपल्याला पाण्यात हात टाकून ते वाढवता सुद्धा येतं, पण पीठ जर तुम्ही असं छानपैकी सैलसर मळलं की ते आपोआप पटापट पसरायला सुरुवात होते. आणि तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ इथे छानपैकी सेट होत आहे. आणि थालीपीठ थापून झाल्यानंतर याला पुन्हा थोडं तेल लावून याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर जवळपास 10 ते 12 सेकंद किंवा अर्धा मिनिटभर याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. झाकल्यानंतर काय होतं की हे थालीपीठ जे जे पिठं आपण टाकतो हे शिजतात आणि सगळ्या मसाल्यांची चव यामध्ये अतिशय छान उतरते. तुम्ही बघू शकता थोडं पाणी टाकायचं, पाण्यामुळे वाफ होते आणि या वाफेमुळे हे थालीपीठ शिजायला मदत होते आणि खायलाही ते अतिशय रुचकर लागतात. बघू शकता इथे आपलं थालीपीठ आता तयार झालेलं आहे. खालची बाजू आता याची छानपैकी सोनेरी रंगावरती आपल्याला भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकाल की आता खालून एकदम क्रिस्पी सोनेरी रंग याला आलेला असेल. आता आपण याला पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही काय सुरेख रंग आलेला आहे.
झाकण ठेवल्यामुळे हे पटकन शिजतं. पुन्हा आपण थोडं तेल टाकून घेणार आहोत. दुसरी बाजूही आपल्याला अशी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती झटपट असे हे थालीपीठ तयार होतात. म्हणजे रात्रीचं जे आपण बनवलेलं असतं अन्न तेही वाया जात नाही आणि चवीला म्हणाल तर अतिशय उत्तम, रुचकर आणि चविष्ट हे थालीपीठ होतात. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की नक्की नक्कीच सबस्क्राईब करा. 1000 सबस्क्रायबरला फक्त 90 सबस्क्रायबर बाकी आहेत आणि आशा आहे की ही रेसिपी बघून तुम्ही नक्कीच सबस्क्राईब कराल आणि असे थालीपीठं तुम्ही नक्कीच बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. Please like, share, comment and please subscribe my channel and still watching my all videos. Thank you for watching the video.